तर नमस्कार मित्रांनो, रामराम मंडळी, रामकृष्ण हरी. मी निवृत्ती पौ तुमचं स्वागत करतो आपल्या मराठी युट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Sangal Tethe Jau Vlog. मित्रांनो, आज आपण पंढरपूर रेल्वे स्टेशन वरून सुटणाऱ्या सर्व रेल्वे गाड्यांची माहिती जाणून घेणार आहोत. पण त्या अगोदर जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या मराठी युट्यूब चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकन प्रेस करायला विसरू नका, कारण त्यामुळेच तुम्हाला पुढील व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात अगोदर मिळेल. आणि व्हिडिओला एक लाईक करा आणि किमान एक व्यक्तीपर्यंत नक्की शेअर करा, त्यामुळे पुढील व्हिडिओ बनवण्याचा माझा उत्साह आणखीन वाढेल. चला तर मग करूयात आपल्या या व्हिडिओला सुरुवात. मित्रांनो, पंढरपूर रेल्वे स्टेशन हे तीन प्लॅटफॉर्मचे रेल्वे स्टेशन आहे. या स्टेशनवर एकूण बारा गाड्यांना थांबा देण्यात आला आहे. तीन गाड्या इथून सुरू होतात तर तीन गाड्या तर तीन गाड्यांचा इथेच शेवट होतो. मित्रांनो, आता आपण पंढरपूर वरून सुटणाऱ्या सर्व रेल्वे गाड्यांची माहिती जाणून घेऊया. गाडी संख्या अकरा चारशे चौदा पंढरपूर ते निजामाबाद ही गाडी दररोज सकाळी पाच वाजून तीस मिनिटांनी पंढरपूर वरून निघते. गाडी संख्या अकरा झिरो पंचेचाळीस श्री छत्रपती शाहू महाराज टर्मिनस कोल्हापूर धनबाद दीक्षाभूमी एक्सप्रेस ही गाडी दर शुक्रवारी सकाळी आठ वाजता पंढरपूर वरून निघते. गाडी संख्या अकरा शून्य सत्तावीस मुंबई दादर सेंट्रल ते सातारा सातारा एक्सप्रेस ही गाडी पंढरपूर वरून सकाळी आठ वाजून पंधरा मिनिटाला निघते. ही गाडी रविवारी, सोमवारी आणि शुक्रवारी चालते. गाडी संख्या अकरा झिरो शेहेचाळीस धनबाद जंक्शन ते श्री छत्रपती शाहू महाराज टर्मिनस कोल्हापूर दीक्षाभूमी एक्सप्रेस ही गाडी दर सोमवारी पंढरपूर वरून सकाळी आठ वाजून वीस मिनिटाला निघते. गाडी संख्या सात एक चार दोन दोन मिरज कुर्डुवाडी डेमो ही गाडी दररोज नऊ वाजता पंढरपूर वरून निघते. गाडी संख्या अकरा चार झिरो तीन नागपूर जंक्शन ते श्री छत्रपती शाहू महाराज टर्मिनस कोल्हापूर ही गाडी मंगळवारी, रविवारी पंढरपूर वरून सकाळी नऊ वाजून दहा मिनिटाला निघते. गाडी संख्या बावीस एकशे पंचावन्न कुलबुर्गी जंक्शन ते श्री छत्रपती शाहू महाराज टर्मिनस कोल्हापूर ही गाडी दररोज दहा वाजून वीस मिनिटांनी सकाळी पंढरपूर वरून निघते. गाडी संख्या एकाहत्तर चारशे एकवीस कुर्डुवाडी मिरज डेमो ही गाडी दररोज दुपारी अकरा वाजून पस्तीस मिनिटाला पंढरपूर वरून निघते. गाडी संख्या सोळा पाचशे छत्तीस पंढरपूर म्हैसूर जंक्शन गोल गुंबज एक्सप्रेस ही गाडी दररोज पंढरपूर वरून दुपारी एक वाजता निघते. गाडी संख्या सोळा पाचशे बेचाळीस पंढरपूर यशवंतपूर जंक्शन ही गाडी दर शुक्रवारी दुपारी एक वाजून पस्तीस मिनिटाला निघते. गाडी संख्या अकरा चारशे अकरा परळी वैजनाथ सांगली डेमो एक्सप्रेस ही गाडी पंढरपूर वरून दररोज दुपारी दोन वाजून चाळीस मिनिटाला निघते. गाडी संख्या अकरा चारशे चार कोल्हापूर नागपूर एक्सप्रेस ही गाडी पंढरपूर वरून सोमवारी आणि शुक्रवारी दुपारी चार वाजून दहा मिनिटाला निघते.
गाडी संख्या बावीस एकशे छप्पन्न श्री छत्रपती शाहू महाराज टर्मिनस कोल्हापूर ते कलबुर्गी ही गाडी पंढरपूर वरून दररोज सायंकाळी सहा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी निघते. गाडी संख्या अकरा शून्य अठ्ठावीस सातारा मुंबई सातारा एक्सप्रेस ही गाडी पंढरपूर वरून सोमवारी, मंगळवारी आणि शनिवारी रात्री नऊ वाजून दहा मिनिटाला निघते. अकरा चारशे बारा गाडी संख्या अकरा चारशे बारा सांगली परळी डेमो एक्सप्रेस ही गाडी पंढरपूर वरून दररोज रात्री अकरा वाजून पंधरा मिनिटाला निघते. तर मित्रांनो, या होत्या पंढरपूर रेल्वे स्टेशन वरून सुटणाऱ्या रेल्वे गाड्या. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. किमान हा व्हिडिओ एका व्यक्तीपर्यंत तुम्ही नक्कीच शेअर करा आणि तुमच्या लाईकमुळेच मला पुढे नवनवीन व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहन मिळते. त्यामुळे व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. भेटूयात अशाच एका नवीन माहितीपूर्ण व्हिडिओ सोबत आणि नवीन ट्रेन जर्नी सोबत. तोपर्यंत धन्यवाद.